अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री चैतन्य दादा गुरु माया स्वरूपी मच्छिंद्रनाथ महाराज. ओम श्री चैतन्य श्री श्री महायोगी शंभुजती गुरु गोरक्षनाथ महाराज. ओम श्री चैतन्य सद्गुरु कानिफनाथ महाराज. तसेच गुरुवर्य नरेशनाथ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो. या यूट्यूब चॅनलद्वारे लोकांपर्यंत नाथ संप्रदायाची माहिती पोहोचावी, सर्वसामान्य जनतेपर्यंत नाथांची माहिती पोहोचावी, नाथांचे कार्य पोहोचावे आणि घरोघरी नाथ कार्य, नाथ सेवा सुरू व्हावी यासाठी गेली काही वर्षांपासून आपण प्रयत्न करत आहोत. मागील काही व्हिडिओमध्ये अभ्यास करताना आपण नाथ संप्रदायाविषयी ज्या ज्या काही मनात समस्या सामान्य जनतेच्या मनात होत्या, या समस्यांचं निर्मूलन करण्याचा प्रयत्न आपण मागील व्हिडिओमध्ये केला. त्यानंतर नाथ संप्रदायामध्ये पाचवा वेद म्हटला तरी अतिशयोक्ती ठरणार नाही असा ग्रंथ म्हणजे श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथ, याचा आपण अभ्यास करताना त्या ग्रंथांविषयी जी काही समस्या, शंका, प्रश्न सामान्य जनतेच्या मनात होते ते सोडवण्याचा छोटासा प्रयत्न आपण मागील व्हिडिओमध्ये केला. त्यामध्ये नवनाथ ग्रंथ घरात ठेवावा का, नवनाथ ग्रंथांचं वाचन कोणी करावं, स्त्रियांनी नवनाथ ग्रंथ वाचन केलं तर चालतं का, नवनाथ ग्रंथाची समाप्ती कशी असावी, त्याचं पथ्य कसं असावं, अशी छोट्या छोट्या पडलेल्या समस्यांचं निर्मूलन आपण करण्याचा प्रयत्न केला. या सर्व मागील व्हिडिओंना खूप चांगला प्रतिसाद हा सामान्य जनतेचा, नाथ भक्तांचा आम्हाला मिळाला. भरभरून प्रेम आपण ह्या यूट्यूब चॅनलला करत आहात, त्याबद्दल सर्व नाथ भक्तांचे, जनसामान्याचे आभार मी व्यक्त करतो.
आणि हे कार्य करत असताना अनेक लोकांनी कमेंटद्वारे किंवा फोनवर संपर्क करून प्रश्न विचारले की नाथ संप्रदायामध्ये नाथ ही उपाधी लावतात, तर नाथ या शब्दाचा अर्थ काय होतो? तर आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये नाथ म्हणजे काय हे समजून घेणार आहोत. त्यानंतर बरेच लोकांनी संपर्क करून अजून एक प्रश्न विचारला, तो म्हणजे नाथ संप्रदायामध्ये, नाथ पंथामध्ये ज्यावेळी दोन नाथ भक्त एकत्र येतात किंवा नाथ पंथातील शिष्य आपल्या गुरुकडे जातो, त्यावेळी बोलत असताना अलख निरंजन आदेश असं का म्हणतात, किंवा त्यामाग काय हेतू किंवा त्यामाग कुठलं सार दडलेलं आहे, हे जाणून घेण्याचा प्रयत्न सर्वसामान्य जनता आता करत आहे. तर त्याही प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या हे व्हिडिओद्वारे घेणार आहोत. तर सर्वप्रथम नाथ म्हणजे काय? तर नाथ या शब्दाचा अर्थ समजून सांगताना अगदी साध्या सोप्या सरळ मराठी भाषेत नाथ म्हणजे धनी, नाथ म्हणजे मालक, नाथ म्हणजे पालक असा होतो. अध्यात्मातून विचार करताना नाथ या शब्दाचा अर्थ समजून घेताना नाथ म्हणजे सृष्टीचा पालन करता, नाथ म्हणजे सृष्टीचा उपकार करता असा देखील केला जातो. त्यानंतर अजून नाथ शब्दाचा अर्थ समजून घेताना नाथ म्हणजे प्रभू, नाथ म्हणजे ईश्वर, नाथ म्हणजे भगवंत, नाथ म्हणजे श्रेष्ठ, नाथ म्हणजे वरिष्ठ आणि नाथ म्हणजे समर्थ असा देखील अर्थ या नाथ या शब्दाचा होतो. अजून त्या पुढे जाऊन प्रत्येक व्यक्तीला समर्थ बनवण्यासाठी जो कोणी गुरु मिळतो त्या गुरुला देखील नाथ म्हटलं जातं.
अनेक संस्कृत सुभाषितांमधून नाथ या शब्दाचा अर्थ समजून सांगितला आहे. त्यामध्ये नाकारो अनादिरूपम थकार स्थापते सदा भुवनत्रयमेवैक श्री गोरक्ष नमोस्तुते या संस्कृत सुभाषिताचा अर्थ समजून घेताना न अधिक आत म्हणजे नाथ, न म्हणजे जो अनादी आहे, ज्याला प्रारंभही नाही आणि ज्याला अंतही नाही, असं अनादी स्वरूप म्हणजे न. आणि आत या शब्दाचा अर्थ समजून घेताना थ म्हणजे भुवनत्रय, म्हणजेच नाथतत्व हे अनादिरूप असून भुवनत्रय स्थितीचे कारण नाथ आहे, असं संस्कृत सुभाषिताचा साधा आणि सरळ अर्थ नाथ समजून देताना आहे. त्यानंतर श्री मोक्षदान दक्षत्वात नाथ ब्रह्मानुबोधनात स्थगिता ज्ञान विभवात श्रीनाथ इति गीयते याचा अर्थ समजून घेताना ना म्हणजे मोक्षाच्या मार्गाकडे, मोक्षाच्या दिशेकडे नेणारं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचं दर्शन करून देणारा हा नाथ आहे. थ म्हणजे अज्ञान मार्ग, अज्ञानाचा मार्ग स्थगित करणं, म्हणजेच मोक्षाच्या मार्गापर्यंत जो ज्ञानाचा प्रकाश आपल्याला घेऊन जातो आणि जो अज्ञान हे स्थगित करतो तो म्हणजे नाथ. अशा पद्धतीने अनेक काव्यग्रंथांमध्ये, अनेक संस्कृत सुभाषितांमध्ये नाथ या शब्दाचा अर्थ समजून सांगितला आहे. एवढी माहिती नाथ समजून घेताना पुरेशी ठरेल असं आम्हाला वाटतं. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीत नाथ समजून घेताना जो आपल्याला मोक्षाच्या मार्गाकडे नेण्यासाठी प्रकाश किंवा ज्ञान देतो तो गुरु म्हणजे नाथ, असा साधा सोपा अर्थ त्याचा आहे.
आता दुसरं, अलख निरंजन आदेश असं का म्हटलं जातं? तर त्याचा अर्थ समजून घेताना अनेक संत, अनेक महंत, अनेक कवी यांनी अलख निरंजन या शब्दाची व्याख्या आणि त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामध्ये संत कबीरही मागे राहिले नाही. संत कबीरांनी सुद्धा त्यांच्या दोह्यामधून अलख निरंजन म्हणजेच नाथ संप्रदायावर दृष्टिक्षेप टाकलेला आहे. नाथ संप्रदायाचा अभ्यास करून अलख निरंजन या शब्दाचा अर्थ समजून सांगताना स्वतः संत कबीर म्हणतात, अलख निरंजन लखे ना कोई, निर्मय निराकार हे सोई, सुनी असुथल रूप नहीं रेखा, दृष्टी अदृष्टी छुपे नहीं पेखा. या संत कबीरांच्या दोह्यामध्ये स्वतः संत कबीर सांगतात, अलख निरंजन याचा अर्थ असा परमेश्वर जो अलक्ष आहे, असा परमेश्वर जो लक्षात येत नाही, असा परमेश्वर जो डोळ्यांना दिसतही नाही आणि तो अदृश्य देखील नाही, जो निर्भय आहे, जो निराकार आहे, जो शून्यही नाही, जो स्थूलही नाही, जो प्रकटही नाही आणि जो लपलेला देखील नाही, अशा परमेश्वराला माझे विनम्र अभिवादन. म्हणजेच अलख निरंजन. अलख ह्या शब्दाचा अपभ्रंश अलक्ष असा आहे. म्हणजे थोडक्यात सगुण आणि निर्गुण या दोन्ही स्वरूपात कार्य करणारा, सृष्टीचा पालन करता, सृष्टीचा उपकार करता अशा परमेश्वरा तुला माझे विनम्र अभिवादन असो. याचाच अर्थ अलख निरंजन. त्यानंतर नाथ संप्रदायात, नाथ पंथात ज्यावेळेस नाथांची सेवा करणारे जे कोणी साधक असतील, ज्यावेळेस ते एकमेकांना भेटतात त्यावेळी आदेश या शब्दाने ते सुरुवात करतात.
असंच वारकरी संप्रदायात ज्यावेळी दोन वारकरी एकमेकांना भेटतात तेव्हा सुरुवात त्या रामकृष्ण हरी या मंत्रा म्हणून करतात. आपण सर्वसामान्य जनता ज्यावेळेस एकमेकांना भेटतो तेव्हा राम राम या शब्दांनी एकमेकांना अभिवादन करतो. तसंच नाथ पंथात, नाथ संप्रदायात ज्यावेळेस साधक एकमेकांना भेटतात किंवा गुरु शिष्य एकमेकांना भेटतात त्यावेळेस आदेश या शब्दाचा वापर करतात. आता आदेश म्हणजे काय? आ म्हणजे आत्मा, जीवात्मा आणि परमात्मा ह्या तिघांचं एकत्रित स्वरूप म्हणजेच आदेश. त्यामध्ये अजून काही माहिती सांगताना ज्यावेळी गुरु आणि शिष्य एकमेकांना भेटतात त्यावेळी गुरु ज्यावेळी आदेश म्हणतात त्या आदेश या शब्दाचा अर्थ असा असतो आज्ञा किंवा हुकूम. कारण गुरु आपला आपल्याला आज्ञा देऊ शकतो, आपल्याला आदेश गुरु करू शकतो. त्या आज्ञेचं पालन करताना, त्या आज्ञेला होकार देताना शिष्य देखील त्यांना आदेश या शब्दाने संबोधित करतो. ज्यावेळी शिष्य आदेश म्हणतो त्यावेळी त्याचा अर्थ असा का तुमची आज्ञा मी पूर्णतः पालन करेल किंवा तुमची आज्ञा सर आखोपर, म्हणजे तुम्ही दिलेल्या आदेशाचं मी पालन करेल, त्याचंच प्रतिस्वरूप म्हणजे आदेश. अशा पद्धतीने गुरु आणि शिष्य हे दोघेही देखील आदेश या शब्दाचा उपयोग नाथपंथात करत असतात. असो, अशा पद्धतीने आपल्याला आज नाथ या शब्दाचा अर्थ, त्यानंतर अलख निरंजन या शब्दाचा अर्थ आणि आदेश या शब्दाचा अर्थ समजून सांगण्याचा छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे. हा छोटासा प्रयत्न नक्कीच आपल्याला आवडेल अशी आशा बाळगतो आणि इथे थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अलख निरंजन आदेश.